फ्रेंड्स, सगळ्यांची खूप खूप स्वागत अकूज किचनमध्ये. आज आपण करत आहोत ती कांद्याच्या पातीची भाजी. बघताय तुम्ही, मी मी एक कांद्याच्या पातीची एक जुडी घेतलेली आहे. आता ही मला स्वच्छ मी धुवून बारीक चिरून घेतो. खूप छान भाजी लागते याची. चला मग सुरू करूया याची भाजी, कांद्याच्या पातीची भाजी. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, मी पात अगदी व्यवस्थित बारीक चिरून घेतलेली आहे. आता तिला छानपैकी आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. खूप छान भाजी लागते. याच्यात फक्त आपल्याला कुठलेही मसाले घालायचे नाही आहेत, कोथिंबीर नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. फक्त मिरची, हळद आणि लसूण आणि थोडीशी मुगाची डाळ. अप्रतिम भाजी लागते ही. भाकरी सोबत खा, पोळीसोबत खा. बघत राहा Aku's Kitchen. फ्रेंड्स, बघताय मी कांद्याची पात आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथं मी पॅनसुद्धा ठेवलेलं आहे, पॅनमध्ये तेल आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. ह्याच्यात मसाले आपण कुठलेही वापरणार नाही, फक्त हळद, मोहरी, जिरं आणि लसूण आणि मिरचीची पेस्ट. चला बघत राहा Aku's Kitchen. मोहरी घालून घेऊ. वा, मोहरी तडतडलेली आहे. थोडं जिरं, ठेचा, गॅस मंदच ठेवूया. लसूण मिरचीची पेस्ट आहे, चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. मुगाच्या डाळीसोबत याचं कॉम्बिनेशन पातीचं अप्रतिम लागतं. आता आपण लगेच आपली कांद्याची पात ह्याच्यात टाकून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आता ही दिसत असली एवढी मोठी तरी ती भाजी खूप थोडी होते परतल्यानंतर. बघा, आपल्याला दिसतीये अशी वाटते की त्या पॅनच्या बाहेर येत की काय, पण नाही. हळूहळू आपण जसं त्याला ती भाजी हे होत जाईल, शिजत जाईल, तशी तशी ती पात अशी कमी कमी होत जाते. ह्याच्यात पाणी वगैरे टाकायचं नाही आहे, कारण की पातीमध्ये ऑलरेडी भरपूर पाणी असतं, मॉइश्चर, त्याच्यामुळं त्याची जी नॅचरल चव आहे तीच आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळं आपण बाकीचे कुठलेच मसाले याच्यात वापरत नाही आहे.
फक्त लसूण आणि मिरची घातलेली आहे आणि वरतून आपण मुगाची डाळ ह्याच्यात घालणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen. हळद टाकून घेऊया, हळद, त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ आणि आपली मुगाची डाळ परत मिक्स करून घेऊया चांगला. मुगाच्या डाळीसोबत कांद्याची पात अप्रतिम लागते. मी जास्त घेतली नाही आहे, थोडीच घेतली आहे मुगाची डाळ. बघताय फ्रेंड्स, आपली भाजी आता एकदम तयार झालेली आहे. आता हिला आपण खाली काढून घेऊया. पोळी किंवा भाकरीसोबत अप्रतिम लागते. एकदा नक्की करून बघा. बघत राहा Aku's Kitchen. फ्रेंड्स, फायनली आपली कांदा पात रेसिपी रेडी टू ईट. एकदा नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या भाजीचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen. Please subscribe my channel. Thank you.